पर्यावरणपूरक सण साजरे करण्यासाठी मूर्तिकारांना ठाणे महानगरपालिकेतर्फे शाडूची माती आणि मूर्ती घडवण्यासाठी जागा विनामूल्य देण्यात येणार आहे. आतापर्यंत शाडूच्या मातीसाठी दहा मूर्तिकारांनी तर जागेसाठी पाच मूर्तिकारांनी अर्ज केलाय. मातीची उपलब्धता आणि प्रभागनिहाय जागांचं नियोजन करण्यासाठी मूर्तिकारांनी शाडूच्या मातीची मागणी पंधरा मार्चपर्यंत ठाणे महापालिकेकडे नोंदवावी तसंच जागेसाठीही अर्ज करावा असं आवाहन ठाणे महापालिकेच्या वतीनं करण्यात आले. शाडूच्या मातीच्या खरेदीसाठी ठाणे महापालिकेला मागणी नोंदवायची आहे. त्यासाठीची निविदा प्रक्रिया पूर्ण करून लवकरात लवकर ही माती मूर्तिकारांना उपलब्ध व्हावी या दृष्टीनं मूर्तिकारांनी मातीची मागणी पंधरा मार्चपर्यंत महापालिका मुख्यालय येथील पर्यावरण विभागाच्या कार्यालयात नोंदवावी असं आवाहन पर्यावरण विभाग प्रमुख मनीषा प्रधान यांनी केले. कळवा आणि वर्तकनगर प्रभाग समिती वगळता इतर प्रभाग समिती क्षेत्रातून जागा किंवा मातीसाठी अर्ज आले नाहीत. त्यामुळे मूर्तिकार संघटनेनेही त्यात पुढाकार घेऊन महापालिकेत सहकार्य करावं असं आवाहन प्रधान यांनी केले. पर्यावरणपूरक गणपती साजरा करण्यासाठी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार मूर्तिकार तसंच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांची सोळा जानेवारी रोजी बैठक घेतली. तसंच तीन फेब्रुवारी रोजी पर्यावरणपूरक गणेशोत्सव नियमावली दोन हजार पंचवीस प्रसिद्ध करण्यात आली आहे. या बैठकीत झालेल्या चर्चेनुसार मूर्तिकारांनी शाडूच्या मातीची मागणी तसंच जागेसाठी अर्ज लवकरात लवकर करावा. शाडूच्या मातीसाठी ठाणे महापालिका मुख्यालय पाचपाखाडी येथील प्रदूषण नियंत्रण विभाग येथे तर जागेसाठी संबंधित प्रभाग समिती कार्यालय येथे अर्ज करावा लागणार आहे. संबंधित मूर्तिकारांनी या दोन्ही गोष्टी शनिवार पंधरा मार्च पर्यंत कराव्यात असं आवाहन ठाणे महापालिकेनं केलं आहे.